आता बातमी आहे वसंत मोरे यांच्या शिवसेना प्रवेशाची. पुण्याचे फायरब्रँड नेते वसंत मोरेंनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. वसंत मोरेंच्या ठाकरे गटातील प्रवेशामुळे पुण्याची राजकीय समीकरणं बदलणार का, जाणून घेऊयात या स्पेशल रिपोर्टमधून.
वसंत मोरे तात्यांनी आज फुल हवाच केली. हातात भगवा, गाडीवर मशाल, एक नव्हे दोन नव्हे थेट 100 गाड्यांचा ताफा एक्सप्रेस हायवेवर. हा सगळा ताफा घेऊन मोरे तात्या पोहोचले मातोश्री बंगल्यावर. मनसेनंतर वसंत मोरेंनी आता वंचितलाही रामराम ठोकला. वसंत मोरेंनी उद्धव ठाकरेंच्या हस्ते शिवबंधन बांधलं. यावेळी मनसेच्या तब्बल 23 नेते आणि पदाधिकाऱ्यांचाही ठाकरे गटात प्रवेश झाला.
मला अनेक लोक म्हणतात की तात्याचा शिवसेनेमध्ये प्रवेश आहे, पण साहेब माझा प्रवेश नाही, मी परत एकदा शिवसेनेमध्ये आलोय.
वसंत मोरेंच्या घरवापसीमुळे पुण्यात ठाकरे गटाला बळ मिळालं. उद्धव ठाकरेंनी पुणे भगवामय करण्याची जबाबदारी वसंत मोरेंवर सोपवली आहे. तर पुण्यात ठाकरे गटाची ताकद उभी करू असा शब्द वसंत मोरेंनी ठाकरेंना दिला.
पुण्यात एका काळी आपले शिवसेनेचे 5 आमदार होते, 5 आमदार होते आपले शिवसेनेचे. तो काळ पुन्हा आणायचा मला, पुन्हा पुन्हा पूर्णपणे शिवसेना आणि भगवामय करायचं आहे आणि तो भगवा तुम्ही सगळे मिळून तिकडे फडकाल ही खात्री बाळगतो की पूर्वीपेक्षा कित्येक पटीने मला पुण्यामध्ये शिवसेना वाढवून पाहिजे. ही वाढवण्याची जबाबदारी ही शिक्षा हा गमतीशीर शब्द आहे, तो तसा या अर्थाने घेऊ नका, पण ही जबाबदारी म्हणून घ्या.
या 10 नगरसेवकांचे साहेब भविष्यात आपल्याला मिनिमम आतापर्यंत जेवढे नगरसेवक नव्हते 25 पेक्षा जास्त नगरसेवक या पुणे महानगरपालिकेमध्ये आम्ही सर्वजण मिळून शहरामध्ये एक ताकद उभी करू, एवढं आज सांगतो.
कट्टर मनसैनिक अशी वसंत मोरेंची ओळख होती. राज ठाकरेंच्या विश्वासू कार्यकर्त्यांच्या यादीत वसंत मोरेंचं नाव अग्रस्थानी होतं. 2006 साली मनसेच्या स्थापनेवेळी त्यांनी राज यांची साथ न सोडता मनसेत प्रवेश केला होता. 2007 साली पुण्यात महानगरपालिकेच्या निवडणुका लागल्या आणि मनसेनं एकाच फटक्यात 8 नगरसेवक निवडून आणले. मनसेच्या या यशात वसंत मोरेंचा मोलाचा वाटा होता. मात्र लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वसंत मोरेंनी मनसेची साथ सोडली. पक्षांतर्गत राजकारणाला कंटाळून राज ठाकरेंसोबतचा 23 वर्षांचा प्रवास थांबवला. यानंतर वंचितच्या तिकिटावर वसंत मोरेंनी लोकसभा निवडणूक लढवली. लोकसभा निवडणुकीतल्या पराभवानंतर वसंत मोरेंनी आता ठाकरे गटात प्रवेश केला.
पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टीचं चांगलंच राजकीय बळ आहे, पण अलीकडे शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटामध्ये जो संघर्ष सुरू झाला आहे त्यामुळं राष्ट्रवादीच्या बळाला कुठेतरी धक्का लागला आहे. आणि अशा वेळेला ज्या वसंत मोरे यांना लोकसभा निवडणुकीमध्ये 35,000 मतं मिळाली, भलेही त्यांचं डिपॉझिट जप्त झालं असेल, परंतु त्यांच्या मागे काही प्रमाणात का असेना जनाधार आहे, अशा वसंत मोरेंना आपल्याकडे घेऊन उद्धव ठाकरेच्या शिवसेना या गटाला महापालिकेमध्ये काही प्रमाणामध्ये का असेना पण चंचू प्रवेश करता येईल आणि वसंत मोरे यांना सुद्धा लोकसभेपाठोपाठ विधानसभा लढण्याची संधी आहे उद्धव ठाकरे यांच्या गटाकडून.
वसंत मोरेंच्या शिवसेना प्रवेशामुळे पुण्याचं राजकीय समीकरणही बदलणार आहे. लोकसभेला वंचितच्या गळाला लागलेल्या वसंत मोरेंनी आता शिवबंधन हाती बांधलंय. जोरदार शक्तीप्रदर्शन करत मनसेला इशाराही दिलाय. वसंत मोरेंची नवी इनिंग ठाकरे गटासाठी कितपत फायदेशीर ठरते हे पाहणं महत्त्वाचं आहे. Rahul Kulkarni, NDTV Marathi, Pune.